नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कमलाकर वाघ पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो आपल्या YouTube channel M P S C वॉरियर्सवर. मित्रांनो, आपण ही चालू घडामोडीची सिरीज पाहत आहोत आणि आज हा आपण क्वेश्चन सेट ट्वेंटी पाहणार आहोत. तर दोन हजार चोवीसमध्ये आता ज्या एक्झाम होणार असतील त्या प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला current affairs चे काही वेटेज असतं आणि ते खूप महत्त्वाचे मार्क असतात जे आपल्याला कट ऑफ क्रॅक करण्यासाठी मदत करतात. तर त्या अनुषंगाने आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये आपण सरकारी योजना, काही महत्त्वाचे पुरस्कार, आर्थिक सामाजिक घडामोडी, तसंच विज्ञान तंत्रज्ञान, काही ॲप्स आणि पोर्टल इत्यादींवर जे आयोगातर्फे अथवा सरळ सेवेला प्रश्न विचारले जातात ते current affairs चे बिट्स पाहणार आहोत. तर तत्पूर्वी लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची विनंती, जर अजून आपण आपलं चॅनल एम पी एस सी वॉरियर्सला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. यावर आपल्याला सर्व विषयांचे इम्पॉर्टंट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे माझं शॉर्ट इंट्रोडक्शन. राज्यसेवेच्या तीन मुख्य परीक्षा तसंच इतरही कंबाईनच्या मुख्य परीक्षा आणि एक्साईज, फॅक्टरी इन्स्पेक्टर इत्यादीच्या मेन्स या माझा अनुभव आहे आणि धुळे talathi म्हणून माझे सध्या पहिल्या यादीत नाव आलेलं आहे. तर प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणती रायफल देशाची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल ठरली आहे? पर्याय दिले आहेत उग्रम, ज्वाला, तीक्ष्ण आणि आकाश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उग्रम. तर चित्रात आपण बघू शकता उग्रम ही बंदूक असॉल्ट प्रकारची रायफल ही आपण स्वदेशी म्हणजे भारताने स्वतः विकसित केलेली आहे. तर हे महत्त्वाचं आहे. त्या रिलेटेड पुढचा प्रश्न, भारताची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल उग्रम कोणत्या ठिकाणच्या शस्त्रास्त्र संशोधन आणि विकास प्रशिक्षण आस्थापनेने म्हणजेच ए आर डी ईने विकसित केली आहे? पर्याय दिले आहेत मुंबई, पुणे, चेन्नई आणि कोलकाता. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुणे. तर हे ए आर डी ए संस्था ही पुण्यात स्थित आहे आणि त्यांनी ही उग्रम ही स्वदेशी असॉल्ट रायफल बनवली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील पूर व्यवस्थापन प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्यासाठी जागतिक बँकेने मंज मंजुरी दिली आहे? पर्याय दिले आहेत पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, रायगड, ठाणे आणि सांगली, कोल्हापूर. तर गेल्या काही वर्षांचा आपण जर इतिहास लक्षात घेतला तर आपल्याला यावरून अंदाज लक्ष घेता येईल की जे दोन जिल्हे पुराने ग्रस्त झाले होते आणि तिथून लोकांना इव्हॅक्युएट करण्याची वेळ प्रशासनावर आली होती असे होते ते म्हणजे सांगली आणि कोल्हापूर. तर या जिल्ह्यांमध्ये पूर व्यवस्थापनासाठी जागतिक बँकेने वित्त सहाय्यासाठी मंजुरी दिली आहे. तर हे महत्त्वाचं आहे. कोणत्या देशा पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या युनायटेड लॉन्च अलायन्स कंपनीच्या व्हॅल्कन या रॉकेटने चंद्राच्या दिशेने प्र प्रया प्रक्षेपण केले आहे? पर्याय दिले आहेत भारत, चीन, अमेरिका आणि रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका. पुढचा प्रश्न त्याच रिलेटेड, अमेरिका हा देश आता किती वर्षानंतर चंद्रयान मोहीम राबवत आहे? पर्याय दिले आहेत पंचेचाळीस, पन्नास, साठ वर्ष आणि पंचावन्न वर्ष. तर याचं योग्य उत्तर आहे पन्नास वर्ष. तर तब्बल पन्नास वर्षांनंतर अमेरिका चंद्रयान मोहीम राबवत आहे.
पुढचा प्रश्न, एक्क्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटा चित्रपटाला मिळाला? पर्याय दिले आहेत Oppenheimer, Barbie, Killer of the Flower Moon आणि the killer. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ओपेनहायमर. तर हा अणुबॉम्बचे निर्माते ओपेनहायमर यांच्यावरचा चित्रपट होता. त्याला अनेक पुरस्कार मिळाले, ऑस्करमध्येही त्याला पुरस्कार मिळालेले आहेत. तर गोल्डन ग्लोबचाही पुरस्कार त्याला मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, वाणिज्य सचिव सुनील बर्थवाल यांच्या माहितीनुसार देशाची कृषी निर्यात दोन हजार तीसपर्यंत किती अब्ज डॉलर्सवर पोहोचण्याची अपेक्षा आहे? पर्याय दिले आहेत एकशे तीस अब्ज डॉलर, एकशे दहा अब्ज डॉलर, शंभर अब्ज डॉलर की दीडशे अब्ज डॉलर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत कृषी निर्यात फक्त ही आपली दोन हजार तीसपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे आणि हा वाणिज्य सचिवांनी व्यक्त केला आहे. पुढचा प्रश्न, अंमळनेर येथे होणाऱ्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? पर्याय दिले आहेत एकनाथ शिंदे, गिरीश महाजन, प्रशांत दामले, सुमित्रा महाजन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुमित्रा महाजन. त्यांनी सत्त्याण्णव्या अखिल भारतीय संमेलनाचे उद्घाटन कर सुमित्रा महाजन ह्या करणार आहेत. पुढचा प्रश्न, भारतात महिला महिलांकरता सुरक्षित आणि रोजगारासाठी उत्तम शहरांच्या निर्देशांकांच्या यादीत कोणते शहर प्रथम क्रम क्रमांकावर आहे? पर्याय दिले आहेत पुणे, मुंबई, चेन्नई आणि दिल्ली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चेन्नई. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश राज्यातील इंदोर शहर कितव्यांदा देशात सर्वाधिक स्वच्छ शहर ठरले आहे? पाचव्यांदा, तिसऱ्यांदा, आठव्यांदा की सातव्यांदा? तर पर्याय योग्य पर्याय आहे सातव्यांदा. तर सातव्यांदा इंदोर या शहराने पहिला क्रमांक मिळवलेला आहे स्वच्छ सर्वेक्षणात. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणाच्या हस्ते राष्ट्रीय सिकल सेल अनेमिया निर्मूलन अभियान दोन हजार सत्तेचाळीसचा शुभारंभ करण्यात आला? पर्याय दिले आहेत अमिताभ बच्चन, नरेंद्र मोदी, द्रौपदी मुर्मू आणि अमित शहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नरेंद्र मोदी. तर यांनी हा national sickle cell anaemia eli elimination हा एलिमिनेशन मिशन हा कार्यक्रम सुरू शुभारंभ केला त्याचा. मध्य प्रदेशमधून त्यांनी शाहडोलमधून याचं उद्घाटन केलं. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने मराठा कुणबी जातीतील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कोणाच्या नावाने परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनेस मान्यता दिली आहे? पर्याय दिले आहेत छत्रपती शाहू महाराज, संभा सयाजीराजे गायकवाड महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सयाजीराव गायकवाड यांच्या नावाने ही शिष्यवृत्ती सुरू करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, देशातील कोणते राज्य हरित हायड्रोजन धोरण लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे?
म्हणजेच ग्रीन हायड्रोजन पॉलिसी राबवणारे? पर्याय दिले आहेत बिहार, राजस्थान, केरळ की महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र. तर महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरले आहे ज्यांनी ग्रीन हायड्रोजनला पॉलिसी लागू करण्याचे ठरवले आहे. पुढचा प्रश्न, बंदी घातलेल्या प्लास्टिक वस्तूचा पूर्ण वापर करून एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी क्रेडिट मिळवणारी कोणती महानगरपालिका देशातील पहिली स्थानिक स्वराज्य स्वर पहिली शहरी संस्था ठरली आहे? पर्याय दिले आहेत इंदूर, मुंबई, बेंगलोर आणि हैदराबाद. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इंदूर. तर इंदूरने हा हे पहिली महानगरपालिका ठरली आहे. रुपयाच्या आंतरराष्ट्रीयकरणासाठी आर बी आयने कोणाच्या नेतृत्वाखाली समिती नेमली होती? तिने नुकताच अहवाल सादर केला आहे. पर्याय दिले आहेत आर एस राठो, विमल जालान, उर्जित पटेल की रघुराम राजन. तर योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक ए, आर एस राठो यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती आर बी आयने नेमली होती रुपयाच्या आंतरराष्ट्रीयकरणासाठी. त्यानंतर पुढचा प्रश्न, देशातील कोणत्या राज्य सरकारने अव अविवाहित स्त्री पुरुष यांच्यासाठी पेन्शन योजना लागू केली आहे? पर्याय दिले आहेत हरियाणा, महाराष्ट्र, राजस्थान की बिहार. तर योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक ए, हरियाणा. पुढचा प्रश्न, भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारसींची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे? तत्पूर्वी आपण कमेंटमध्ये सांगू शकता की सोळावा वित्त आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेला आहे. पर्याय दिले आहेत एक एप्रिल दोन हजार सव्वीस, एक एप्रिल दोन हजार अठ्ठावीस, एक एप्रिल दोन हजार सत्तावीस की एक एप्रिल दोन हजार चोवीस. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एक एप्रिल दोन हजार सव्वीस. पुढचा प्रश्न, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कोठून कोठपर्यंत सुरुवात करण्यात आलेली आहे? अयोध्या ते वाराणसी, दिल्ली ते मुंबई, अयोध्या ते दरभंगा आणि मुंबई ते गोवा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अयोध्या ते दरभंगा. पुढचा प्रश्न, कृष्णविवराचा अभ्यास करण्यासाठी अवकाश मोहीम राबवणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय दिले आहेत चीन, रशिया, भारत की अमेरिका. तर योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक डी, अमेरिका. तर अमेरिकाने ह्या ब्लॅक होल स्टडीसाठी मोहीम राबवण्याचा राबवणारा पहिला देश ठरला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती कोणत्या नगर परिषदेने केली? पर्याय दिले आहेत हिंगणघाट, अर्जुनी मोरगाव, संग्रामपूर की बेलापूर. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिंगणघाट नगर परिषद यांनी पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची नियुक्ती केली निर्मिती केली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न स्वच्छता सर्वेक्षणा रिलेटेड, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारात कोणत्या राज्यातील सर्वाधिक शहरांना वॉटर प्लसचा दर्जा मिळाला आहे? महाराष्ट्र, तामिळनाडू, केरळ की गोवा? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक शहरांना वॉटर प्लसचा दर्जा मिळालेला आहे.
पुढचा प्रश्न, आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी धारावीचा पुनर्विकास कोणत्या देशाच्या धर्तीवर करण्यात येणार आहे? पर्याय दिले आहेत जपान, जर्मनी, सिंगापूर की मलेशिया. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिंगापूर. सिंगापूरच्या धर्तीवर धारावीचा वि पुनर्विकास करण्यात येणार आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळालं आहे आपण कमेंटमध्ये सांगू शकता. तर आज आपण इथंच थांबूया. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीला हजर होऊ. धन्यवाद.